श्री गुरुचरित्र अध्याय 39वा मराठी अनुवाद. गाणगापुरात एक 60 वर्षे वयाची गंगा नावाची वंद्य स्त्री श्री गुरूंच्या दर्शनास नेहमी येत असे व त्यांची नित्यपूजा करीत असे. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नियमाने श्री गुरूंना पूजा निरंजन ओवाळीत असे. असा तिचा नित्यक्रम फार वर्षे चालला होता. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्री गुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी रोज तू निरंजन आणतेस, तर तू तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला तू निसंकोचपणे सांग. नारायण आणि गौरीनाथ शंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा पूर्ण करतील. तेव्हा तिने सांगितले, आम्ही निपुत्रिक असल्यामुळे इहपरगतीस मुकलो असून दुर्भागी आहोत. पुत्राविना हा जन्म व्यर्थ गेला आहेच. पुढील जन्मी तरी पुत्र व्हावा यासाठी मी आपली सेवा करीत आहे. तिचे वचन ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणाला माहीत आहे? तुला याच जन्मी चांगल्या सुलक्षणी मुली व मुले होतील. श्री गुरूंचे वचन ऐकून तिने हात जोडून विनंती केली, swami कृपानिधी, माझ्या वयाला 60 वर्षे पूर्ण झालेली आहेत. मी आता रजस्वला होत नाही. आता मला पुत्र कसे होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रते केली, तीर्थे हिंडले. पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक ठिकाणी पिंपळाला प्रदक्षिणा घालून सेवा करता करता माझा जन्म गेला. swami, आता तुम्ही प्रसन्न झालात, या जन्मी पुत्र होतील असे म्हणालात. मी तर पुढील जन्मात माझी कामना पूर्ण व्हावी म्हणून पिंपळाची सेवा करीत आहे. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, अश्वत्थ सेवेत मोठे पुण्य असते, ते फुकट जात नाही. तू आता पिंपळ वृक्षाला दोष दिलास, पण त्याचा महिमा अपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती करतात. आता माझे ऐक, संगमावर जा. भीमा व अमरजा संगमावरील तीरावर मोठा अश्वत्थ वृक्ष आहे. तेथे मीही चालतो आहे. तेच माझे स्थान आहे. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्री गुरुवचन ऐकून त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला आणि हात जोडून भक्तिपूर्वक विनंती केली, गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असे वेद व पुराणे सांगतात. आता मी शंका न घेता स्वामींची सेवा करीन, असे म्हणून ती गुरूंच्या चरणी लागली. श्री गुरूंची आज्ञा प्राप्त करून ती श्री संगमावर गेली. तेथे षटकुळ नावाच्या तीर्थात तिने स्नान केले आणि पिंपळाची सेवा केली. जशी गुरूंची आज्ञा होती तशीच 3 दिवस रात्र पिंपळाची आराधना केली. तिसऱ्या दिवशी तिला रात्री स्वप्न पडले. तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरात जा, तेथे गुरुनाथ आहेत, त्यांना 7 प्रदक्षिणा घाल, मग भक्तिभावाने नमस्कार कर. ते तुला जे देतील ते लगेच भक्षण कर.
स्वप्नात असे पाहून ती लगेच जागी झाली आणि अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे, आपण इच्छिलेले फळ तात्काळ मिळणार असा विचार तिच्या मनात आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदाने वंदन केले. श्रीगुरूंनी तिला 2 फळे दिली आणि म्हटले, आता ही फळे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग त्या स्त्रीने व्रत पूर्ण करून दान दिले. तेव्हा आश्चर्य असे घडले की त्याच दिवशी सूर्यास्ताच्या वेळेस ती रजस्वला झाली. चौथ्या दिवशी न्हावून ती श्रीगुरु दर्शनास आली. पतीसह एकाग्र मनाने श्रीगुरुपूजन केले. श्रीगुरूंनी त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे वंध्येला गर्भधारणा झाली. 9 महिने पूर्ण झाल्यावर शुभ दिवशी प्रसूती होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर 10 दिवसांनी ती स्त्री कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आली. तिने भक्तिभावाने त्या बालिकेस श्रीगुरूंच्या पायावर ठेवले आणि अनन्य भावाने श्रीगुरूंना नमस्कार केला. ती श्रीगुरूंना म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही, मात्र सरस्वती माझ्या घरात आली आहे. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे करा. पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तोही वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची मोठी ख्याती झाली. तिच्या मुलीच्या पतीने यज्ञ केला. त्याचे दीक्षित हे नाव चारी राष्ट्रात प्रख्यात झाले. ज्याच्या मनात खरी निर्धारयुक्त श्रद्धा असेल त्याला ते वर देतात. म्हणूनच श्रीगुरूंची अनन्य भावाने सेवा करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.